साल 2020. आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ज्या पक्षातून खडसेंनी केली त्याच पक्षाला अर्थात भाजपला जय महाराष्ट्र करत खडसेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. भाजपात असताना माझा खूप छळ झाला, मात्र भाजपला मी सोडले नाही तर पक्षाने मला बाहेर ढकलून दिलंय, असं खडसे म्हणाले होते. अशातच जिल्ह्यातील राजकारण आणि राज्यातील पक्षांतर्गत राजकारण खडसेंविरोधात असतानाही भाजप प्रवेशाचा मार्ग कसा सुकर झाला, केंद्रीय नेतृत्व खडसेंसाठी कसे राजी झाले, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात eknath khadse आणि गिरीश महाजन यांच्यात विळ्या भोपळ्याचं नातं आहे. आरोप प्रत्यारोप, टीका करणे या नेहमीच्याच बातम्या. मात्र खडसेंच्या पुन्हा भाजप पक्षप्रवेशामुळे महाजनांना हे कितपत रुचतं हे पाहावं लागेल. अशातच खडसेंच्या पक्षप्रवेशामागे भाजपचे केंद्रातील महत्त्वाचे नेते मानले जाणारे विनोद तावडे यांचा हात असल्याची चर्चा आहे. जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला, मात्र विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून भाजपने स्मिता वाघ यांना संधी दिली. यामुळे जिल्ह्यात दुफळी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून काढण्यासाठी पडद्यामागे वेगवान घडामोडी सुरू आहेत. एकनाथ खडसेंना पुन्हा स्वगृही म्हणजे भाजपमध्ये सामील करून घेतलं जातंय. या सगळ्याचा परिणाम जळगावच्या निवडणुकीवर होणार एवढं मात्र नक्की. यामुळे केंद्रीय पातळीवर खडसेंना सोबत घेण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत आणि लवकरच खडसेंचा भाजपात पक्षप्रवेश होणार आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.